हे बघ, परफेक्ट.
छाटू असं
नवीन फोन घेतलाय भावांनो, OnePlus Nord CE 5.
आणि तर नाही तुमच्या गांडीत नाही.
की
असं उलट चाललं.
नमस्कार मित्रमंडळी, आता आम्ही आहे आरेमध्ये आणि आता आम्ही असं चालत चालत चाललेलो कारण हा म्हणजे तेच झालं, आता शूटला गेलेलो आणि असं शूट केला भारी होता एकदम.
शूट करून आलो जरासा.
आता आम्ही जस्ट आलो गाडीचं शूट करून आणि आता असंच जरा तिथे काम चालू आहे जिथे शूट करायचं आहे, तर मग असंच फिरत फिरत चाललोय खाली. हे बघा
ऊन बघा किती आहे. पुढे लोकेशन बघायला चाललोय आम्ही आता. पुढे जाऊन गाडीची व्हिडिओ काढायची आम्हाला.
कोणता स्पॉट चांगला भेटतोय का शूटसाठी.
इकडे आहे जरा गवत, असं गवतात ना वाटणार मस्त मस्त मध्ये. हे बघा इथे मंदिर टाकलंय. एवढ्या चांगल्या जागेवर मंदिर टाकलंय, काय बोलू आता मी. इथे आया भुसा लागलेली आहे. असं त्या दिवशी असंच चाललेलो तर अचानक ह्याच्यातून साप आला बाहेर. सर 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 मी भाई इधर ही सामने बैठ के ऐसा रुके देखा मैंने.
भाई तुझा मी नंतर येतो.
बघत बसलो त्याला कसा चाललाय, एकदा आरामात चाललाय तो पण. तो चालत. हे बघा MM5 building आहे आमच्या समोर. चांगलं चांगलं.
स्पॉट पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला अँगल असं.
ए हे बघा, हे बघा, हे बघा, कोणीतरी काहीतरी केलंय तिथे, ते बघा.
आयुष्यभर काय काय रे रात्रीच खेळ चाले.
रात्रीच खेळ चालू.
हे जास्त जवळ जाऊ नको.
कुछ तो बजा इधर. तर गाईज
तुम्ही बघू शकता
कोई तो कांड किया है, ये देखो.
टाचण्या बिचण्या दिसत का बघ तिथं.
त्याला काहीतरी ना हे बांधले, पुडी बांधले, त्याला धागे लपेटले,
म्हणून अडकवले.
करणी केले कोणावर तरी. काय भेटणार आहे हे करून सांगा तुम्हीच आम्हाला. कुछ मिलेगा ये करके? काय भेटणार आहे?
हे बघा तुम्ही,
स्वतःची पण जिंदगी बरबाद, दुसऱ्याची पण बरबाद.
हा स्पॉट आहे. इथे समोर MMV 5 आहे, मास्टर माइंड 5.
बघा मुंबईच्या समोर आहे. तुम्हाला जादूची बावली बघायची आहे तर इथे येऊ शकता.
हा बंगला, हा क्रिस्टल, ही क्रिस्टल 3, हा क्रिस्टल 1, क्रिस्टल 2, क्रिस्टल 3 आणि त्या समोर येते. तुम्ही पाहिजे तर इथनं पण असं चालत येऊ शकता किंवा MMVच्या समोरून एक रोड येतो असा, इथून असं चालत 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 तुम्ही या आणि स्पॉट एन्जॉय करा.
ते पण पिंक कलरची आहे, ते अचानक दिसते बघा, डायरेक्ट समोरासमोर दिसते.
डायरेक्ट बघा, ज्यांनी कुणी केलं असेल, भावा तुझ्यापर्यंत व्हिडिओ पोचला तर असली काही कामं करू नकोस. भाव असेल आता कोण असेल,
हे वाटेत आहे, आमच्या वाटेत आहे, जा येत
भावा साईडला तरी लाव कुठेतरी, म्हणजे माणसांची नजर नाही पडणार. तुझ्या काय करणे असतील ते होऊन जाऊ दे.
काय झाडाला ठीक होतं तिकडच्या, तिथे पण झाड आहे, पण हे वाटतच आहे.
तिकडचं ठीक होतं. बघा
आता इथनं मधून वाट होती पहिली,
इथून एक होती, तिथून खालून आहे आता पण.
इथून आहे, इथून आता तिच्या त्या साईडून आहे, पण वाटत.
हा इथं दोन नारळाची झाडं होती, त्यातले एक आपलं, एक आहे आता. तिथं पण काही ना काहीतरी ठेवलेलंच असतं. त्या दिवशी आम्ही क्रिकेट खेळायला आलेलो.
आमचा प्लॅन कॅन्सल आहे आता. तिथे लिंबू मिरची पण ठेवला असली भरोसा नाही, वाटेत असते तिथे लिंबू अशा टाचण्या टोचून ठेवलेल्या मागच्या वेळेस.
मागच्या वेळेस आम्ही एकदा क्रिकेट खेळायला पण आलेलो, तेव्हा पण सेम सीन होता. कोणतरी साडी त्याच्यामध्ये ओटी बिटी भरून त्याच्यावर हळद कुंकू पिंजर बिंजर लावून काळं बिळं टाकून ठेवलेली. आम्ही खेळताना बघितलेली आणि आम्ही त्या साडीचा उपयोग याच्यासाठी केलेला की बॉल जो जातो ना लांब, तो अडवण्यासाठी लावलेला आहे.
तो बाहेर जाऊ नये तर तो बॉल आडावा म्हणून त्या साडीचा आम्ही उपयोग केला.
बघा असं काय चांगल्या गोष्टींचा उपयोग होऊ शकतो,
साड्या बिड्या आणून ठेवा, 10-12 तिथे आम्ही उपयोग करतो त्याचा.
पण आता त्या बाहुलीचा आम्ही काय उपयोग करू?
बाहुलीचा नाही उपयोग, बाहुली आम्हाला अशी अशी नाचवेल मग आम्ही तिला टच नाही करत.
चला भेटू पुन्हा. हे बघ परफेक्ट.
हा तू असं
नवीन फोन घेतलाय भावांनो, OnePlus Nord CE 5.
नाही तर नाही तुमच्या गांडीत नाही.
की so hello guys, welcome back. आता तुम्हाला जसं की मगाशी सांगितलंच, आम्ही शूट करत होतो. आत्ता माझ्यासमोर तीन गाड्या आहेत, एक BMW, एक NS 200 आणि एक एनटॉर्क 125. तुम्ही बघू शकता पाठीमागे ही BMW जी की सतीश दादाची आहे, ही NS 200 Aniket दादाची, आणि ती एनटॉर्क 125 ही आहे साहिल दादाची. तर तिन्ही गाड्यांचं शूट आता आम्ही कंप्लीट केलेलं आहे, बऱ्यापैकी झालं आहे. आता आणखी तसा विचार आहे की इथे झाडू वगैरे मारायचा, नीट क्लीन करून नीट गार्डन सेट करून रिटर्न शूट करायचा. बघूया आता कसं होतंय, बाकी तुम्ही स्टे ट्यून. जसे की मी तुम्हाला आता बोललो, अनिकेत साफसफाई करतोय, साफसफाई करतोय. हा भाई, behind the scene of shoot बघू शकतो तुम्ही, त्या तिथे तीन गाड्या लागलेल्या आहेत. तर बघा रिअरेंजमेंट करतोय सगळ्या गाड्या. काय शूट नाही करायचा गाड्यांचं?
टेक्स्चर आलेलं.
ठीक आहे, ठीक आहे. हे बघा ही रिक्षा जो ज्याच्याबद्दल बोलताय. आम्ही थांबलेलो का आता इथे नेटवर्कवाल्यांचं काम चालू होतं, म्हणून आम्ही इथून खाली गेलो. तुम्हाला पण दाखवलं इथून खाली गेलेलं. तर रिटर्न आलो आम्ही आणि रिटर्न ते गेले. त्यानंतर जस्ट एक रिक्षा आली इथून. इथून जस्ट एक रिक्षा आली, तर आम्हाला वाटलं काय भाई येईल, गाडी सोडेल ग्राहकांना आणि जाईल किंवा जास्तीत जास्त खाली जाईल. पण आता त्या बहिणी नेमका आमचा जो स्पॉट होता त्या स्पॉटवर नेऊन रिक्षा लावली. तर आम्ही आता शूट करायला लागलो. मग त्यानंतर विचार आला, चल तिन्ही गाड्या आहेत ना सोबत, तिन्ही गाड्यांचा शूट करूया. आता तिन्ही गाड्यांचा शूट चालू केला आम्ही. त्यानंतर मग साफसफाईचा विचार आला, आता साफसफाई करतो without any reason, no idea का पण करतो का, आता शूट भारी झाला पाहिजे. हे बघा.